चांगला चांगला मस्त हे झालाय. त्याला काय खायला पण आहे, तळायला पण चांगला लागतो.
हा हा.
कांदा केला तर कांदा जास्त असेल तर
मग आज आपण उन्हाळी वाळवणातला अजून एक प्रकार बनवूया, ते म्हणजे बटाट्याचा किस. याच्यासाठी बटाटे उकळून घ्या गरम पाण्यात, ते व्यवस्थित शिजवून घ्या. मध्ये मध्ये चेक करा की ते नीट शिजलेत की नाही. ते झाल्याच्यानंतर त्याची सालं काढून घ्या. इथे माझे वडील आणि आत्या मिळून बटाट्याची सालं काढतात ते बहीण भाऊ. सालं काढून झाल्याच्यानंतर उन्हामध्ये पातळ कपडा अंथरा, त्याच्यावर हा किस किसा. तुम्ही जेवढं गरम गरम ते किसाल तेवढं ते चांगलं किसलं जातं आणि किस अगदी बारीक बनतो. किती छान प्रकारे किस पडतो बघा, तुम्हाला दिसत असेल. आणि असंच तुम्ही सगळीकडे पसरवलेल्या कपड्यावर तो किस किसत जावा. किस हा जेवढा जाड तुम्ही अंथराल तेवढा चांगला राहतो. एका एकावर त्याचे थर लागले तर म्हणजे तो व्यवस्थित चिपकून किस चांगला बनतो, त्याचा भुगा होत नाही आणि व्यवस्थित सुकला पण जातो. तुम्ही बघू शकता आपले बटाटे किती चांगले शिजलेत, त्यामुळे हे व्यवस्थित किस बनतोय. किस किसून झाल्याच्यानंतर जेव्हा संपूर्ण तुमचं बटाटे संपतील त्याच्यानंतर वरून तुम्ही त्याला मीठ आणि मिरची पावडर शिंपडून घ्या. व्यवस्थित सगळीकडे चांगल्या प्रकारे शिंपडा, म्हणजे ती किसाला लागली जाते. आणि किस पूर्ण दिवसभर उन्हात वाळवल्याच्या नंतर किस लगेच वाळवला जात नाही. एक पर्टिक्युलर टाईम म्हणजे पाच सहा तासानंतर त्याला पलटी करा, म्हणजे एक बाजूने तो वाळलाय, पलटी केल्याच्या नंतर तो दुसऱ्या बाजूने पण वाळला जाईल. असं दोन्ही प्रकारे किस पलटी करून व्यवस्थित वाळवून घ्या, म्हणजे त्याला ओलावा राहणार नाही. तुम्ही बघू शकता आम्ही कसं कलथा वापरून तो किस वेगळा <laughs> करतोय, कारण की हाताने तुम्ही काढायला जाणार तर ते निघत नाही आणि त्याचा भुगा पडतो. हा असा धपलाच्या धपला उचलून आहे असाच पलटी मारून सुकवायचा. चांगल्या प्रकारे दोन्ही प्रक बाजूने वाळवून हा स्टोअर.
तळाय चांगला चांगला मस्त हे झालाय. त्याला काय खायला पण आहे, तळायला पण चांगला लागतो.
हा हा.
वाळल्यावर खराब होत नाही, काय नाही होत.
किती दिवस टिकतो हा?
हा वर्षभर राहतो.
किती दिवस टिकतो? वर्षभर राहतो ना?
हम्म.
भारी.
चांगला राहतो मस्त, खराब नाही होत, काय नाही होत.
होय, चालेल. हे बघा, हे बटाट्याचा किस आहे जो आपण केलेला, किती व्यवस्थित आणि <laughs> कुरकुरीत तळला जातो. हा खायला पण खूप छान लागतो. उपवासाला तुम्ही खाऊ शकता. आमच्याकडे याची भाजी केली जाते.